मुंबई येथे नववर्षासाठी तगडा पोलीस बंदोबस्त, सतरा ते वीस हजारहून अधिक पोलीस तैनात. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर मोठ्या संख्येने घराबाहेर पडणार असल्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. नववर्षासाठी सतरा ते वीस हजारापर्यंत अधिक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. बुधवार संध्याकाळपासून Gateway of India, Marine Drive, Girgaon Chowpatty, Bandra Bandstand, Juhu आणि वर्सोवा समुद्रकिनारी आदी प्रमुख ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. तसेच विविध हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि मॉल्समधील उत्सव गुरुवारी पहाटेपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शहरात कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी कडक नजर ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एका पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले, प्रमुख ठिकाणी आणि महत्त्वाच्या रस्त्यावर नाकाबंदी करण्यात येणार असून रस्त्यावर गस्ती वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबई पोलीस आणि वाहतूक शाखेच्या समन्वयाने दहा अतिरिक्त पोलीस आयुक्त, अडतीस उपपोलीस आयुक्त, एकसष्ट सहाय्यक पोलीस आयुक्त, दोन हजार सातशे नव्वद पोलीस अधिकारी व चौदा हजार दोनशे पोलीस कर्मचारी अशा मोठ्या सुरक्षा दलाची तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, क्विक रिस्पॉन्स टीम, बॉम्बशोध व निकामी पथक, होमगार्ड्स तसेच इतर सुरक्षा दलाची संवेदनशील व महत्त्वाच्या ठिकाणी तैनात करण्यात आले असून त्यामुळे नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबई नगरी सज्ज झाली असली तरी तगडा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.